नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत. आला लक्षात? चला पटपट, मी प्राध्यापक कृष्णा सर, सर्वांनी या पटपट लाईनमध्ये लाईव्ह या सर्व. आला का रे? हां काय हा घेतो विषय, थोडं थांब जरा 2 मिनटं मित्रा, तोच विषयासाठी मी आज लाईव्ह आलेलो आहे. आला का गणेश? हां घेतो मित्रा, 2 मिनिट नमस्कार. ओके, या या पटापटा मित्रांनो लाईव्ह या सर्व. हां आला का रे संदेश? ओके हां चल, तो विषय घेणारच आहे. ओके, मी त्यासाठीच आज खास करून तुमच्यासाठी सर्व लाईन आलेलो आहे. या लवकर, चला चला मित्रांनो पटापटा लाईव्ह या. ओके अमोल, हां काय म्हणतो? हां हां तुझं ग्राउंड झालं का? किती आलं? 41. हां घाबरू नको मित्र, तू 100% लेखीला क्वालिफाय होणार आहे. हां मी सांगतो तुला कसं काय करायचं पुढची गोष्ट. ओके या बरं पटापटा लाईव्ह. हां मित्रांनो, आता महाराष्ट्रातनं जी काय आता ज्या मित्रांचं ग्राउंड झालेलं आहे, अख्ख्या महाराष्ट्रातनं मला फोन चालू आहेत की सर आता ग्राउंड झालं आहे आणि ह्या गव्हर्नमेंटनी काय सांगितलं आहे, GR काढलेला आहे की बा GR म्हणल्यापेक्षा ते काय जे 7 तारखेला लेखी आणि 14 तारखेला लेखी होण्याची शक्यता आहे मित्रांनो. आलं लक्षात? किंवा एक नियोजित आहे, पण ती होऊ शकते का असं मुलांचा मला वारंवार प्रश्न येतोय. मी सर्वांना तर कॉल करून नाही सांगू शकत, त्यावेळेस मी मुद्दाम एक स्वतः व्हिडिओ स्वतः तुमच्यासाठी बनवला सर्व अख्ख्या महाराष्ट्रातनं विद्यार्थ्यासाठी की सर आता ह्या 7 तारखेची लेखी कशी करायची. आलं लक्षात? 7 तारखेची लेखी कशी करायची, 14 तारखेला लेखी होईल का? ओके, मी एकच सांगू शकतो मित्रांनो, आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, लक्षात घ्या, आजपर्यंत कधीही पावसाळ्यात ग्राउंड झालेलं नाही मित्रांनो. फर्स्ट टाईम पावसाळ्यात ग्राउंड होतंय आणि जे काही सरकारने सांगितले 7 तारखेला की 7 तारखेला लेखी होणार म्हणजे होऊ शकते, काय 100% लेखी होऊ शकते. त्यासाठी तुम्ही गाफील राहू नका. गव्हर्नमेंट यांच्या निवडणुकीमुळे काहीही करायला लागले, विद्यार्थ्यावरती खूप अन्याय चालू आहे. महाराष्ट्रातनं बरेचसे मुलांचे आले, सर मी पलतानी पडलो सर, कोणाचे हात मोडले, कोणाचे पाय मोडले. आलं लक्षात? त्यामुळे ज्या मुलांची ग्राउंड चांगले आले, तुम्ही बघताय 25-28 मिनिट लागायला लागले. आलं लक्षात? पण मुलांचा फोन आला, सर 7 दिवसात खरंच म्हणजे 10 दिवसात लेखी कवर होईल का, मला काय करू, मी काय वाचू? आलं लक्षात? मी जे काय सांगणार आहे, हां अमोल, हां थांब जरासं थांब, सांगतोयच, तोच मुद्दा घेतोय, लक्षात घे. आलं लक्षात? हां थांब, हां थांब काना, थोडं थांब जरा मित्रा, तोच विषय घेतोय. हा गणेश तोच विषय घेतोय बघ, हां तेच. आलं लक्षात? बघा सर्वात मुद्दा सर्वात लक्षात ठेवा, मी सांगतोय तेवढी गोष्ट तेवढीच तुम्हाला ह्या 10 दिवसात 10-12 दिवसात तुम्हाला करायचे आणि तुम्हाला 80-90 मार्कापर्यंत जायचं आहे. आलं लक्षात? मग ज्या मित्रांनी कुठल्या जिल्ह्यात फॉर्म भरला आहे, कोणी मुंबईला भरला असेल, आपलं कोणी पुण्याला भरला असेल, कोणी साताऱ्याला भरला असेल, कोणी सांगलीला भरला असेल, कोणी नागपूरला भरला असेल, कोणी औरंगाबादला भरला असेल, 36 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल, एक जिल्हा सोडून तो म्हणजे मुंबई, त्याचा अजून ग्राउंड बाकी आहे आणि त्याची लेखी पण नंतर होणार आहे. आलं लक्षात? पण ज्या मुंबई सोडून ज्या विद्यार्थ्यांनी ग्राउंड झालेले, जे मुलं लेखीला क्वालिफाय होणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आलं लक्षात? आता तुम्हाला काय करायचे, ज्या तुम्ही जिल्ह्याला फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्याचे 2008पासून तर 2024पर्यंतचे जेवढे काही पाठीमागचे जे काही पोलीस भरती झालेली त्याचे काय करायचे, क्वेश्चन सेट डाउनलोड करायचे.
काय सर्व प्रश्नपत्रिका करायच्यात, डाउनलोड करून ठेवायच्यात. आलं लक्षात? डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, सर्वात प्रथम त्या गोष्टीचं बारकाई निरीक्षण तुम्हाला पेपर सोडवायचे आहेत. जसं तुम्ही 1.5 तास टाईम लावून सोडवता ना, तो प्रश्न हा एक म्हणजे तुम्हाला किती दिवस लागतील, जर एका दिवशी तुम्ही 3 प्रश्नपत्रिका सोडवल्या तर 2 दिवसात तुमचा जिल्हा विशेष होऊन जाणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथं काय मित्रांनो, त्या जिल्ह्याची आयडिओलॉजी कळणार आहे. त्या जिल्ह्यात वारंवार वारंवार जिल्हा विशेष प्रश्न कुठे पडलेले आहेत, मग ते तुम्हाला काय होणार आहेत, पाठ पण होणार आहेत. आलं लक्षात? त्या संदर्भात तुम्हाला थोडासा अभ्यास पण चांगला करता येईल. जर एखाद्या जिल्ह्यात शिखर असेल तशाच शिखरावरती समजा उंची विचारली असेल, आलं लक्षात? आता तुम्हाला प्रश्न काय विचारू शकतो, तो कुठल्या तालुक्यात आहे, आलं लक्षात? म्हणजे थोडासा प्रश्न तर काय, थोडासा तुम्हाला प्रश्न फिरून विचारणार आहेत, म्हणजे तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल की त्या जिल्ह्याचा, त्या तालुक्याचा, त्या गडाचा कसा अभ्यास करायचा, किंवा काही जिल्ह्यामध्ये नद्या, काही तालुक्यामध्ये नद्या असतील, नदी कुठून कुठं वाहिली, हे सर्व जे काही प्रश्न पडणार आहेत तुम्हाला अभ्यास करण्याची टेक्निक सांगतोय. आलं लक्षात? हे झालं तुमच्या जिल्ह्याविशेष. आणि चालू घडामोडीचा पण प्रश्न सर अख्ख्या महाराष्ट्रातून तोच फोन आहे की सर चालू घडामोडी काय करायच्या, आता थोड्या दिवस राहिल्यात. मित्रांनो, त्या जिल्ह्याला 2001-8पासून तर 2024पर्यंत चालू घडामोडी तुम्हाला हे तर गोष्ट लागून जाते. कुठं समजा आता संध्या आयपुलवरती प्रश्न आला आहे, आलं लक्षात? कुठं मुख्य पोलीस प्रशासन प्रश्न आला आहे, म्हणजे तुम्हाला त्या संदर्भात थोडासा चांगला अभ्यास करता येईल. आलं लक्षात? हां, दुसरी गोष्ट मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता राहिला विषय, मग तुम्हाला त्याच्यातून मराठी, गणित पण बुद्धिमत्ता सोडवता येईल. आलं लक्षात? ते सोडवल्याच्या नंतर जर तुमचा एखादा प्रश्न वारंवार बुद्धिमत्तेच्या समजा संख्या या चॅप्टरची चुकत असेल, आलं लक्षात, अंकमालिकेवर चुकत असेल, तर तुम्हाला काय करायचे, अंकमालिका क्लिअर करून घ्यायची. जर तुमचा मराठीवरती संधी असो, प्रयोग असो, तुमची शब्दशक्ती असो, जर वारंवार वारंवार त्या जर चॅप्टरवरती तुमचे प्रश्न चुकत असतील, आलं लक्षात, चुकत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या प्रश्नावरती तुम्हाला सविस्तर ते चॅप्टर क्लिअर करून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? ओके. दुसरी गोष्ट ही खूप महत्त्वाची, जेवढ्या काही 2019ला 36 जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्यात, त्याचे पुस्तकं पण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, आणि 2023च्या पण झालेल्या प्रश्नपत्रिका काय करायच्या, प्रिव्हियस तुम्हाला सर्व दोन्ही पण सोडवायच्या आहेत, जेणेकरून तुमच्याकडे काय प्रश्नांचं भांडार होईल. मला सांगा, 3600 प्रश्न ते 3600 3672 म्हणजे 7200 प्रश्न तुमच्याकडे असणार आहेत. आलं लक्षात? प्लस तुमच्याकडे त्या 10 प्रश्नपत्रिका म्हणजे ते 1000 प्रश्न, म्हणजे तुमच्याकडे 9000 प्रश्नांचा साठा होणार आहे. त्या 9000 प्रश्नांच्या पलीकडे जाणार नाही. आलं लक्षात? आजपर्यंत झालेल्या प्रश्नपत्रिकामध्ये जर पेपर जर विचार कराल तर 80% परत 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 रिपीट आहे. 20 क्वेश्चन थोडेसे हार्ड असतात. आलं लक्षात? म्हणून ते जे काही तुम्हाला मी आयडिओलॉजी सांगितली, जे काही तुम्हाला अभ्यास करण्याची पद्धत सांगितली, आलं लक्षात, ती तुम्हाला करायची. आलं लक्षात? दुसरी गोष्ट, अजून वारंवार मला प्रश्न फोन येते की सर मुंबईचं खरंच ग्राउंड चालू होईल का 7 तारखेपासून पुढं?
खरंच होईल का मित्रांनो? होऊ शकतं. गाफील राहायचं नाही. ग्राउंडला दररोज तुम्हाला काय करायची, ग्राउंडचा पण स्मार्ट वर्क तुम्हाला करायचं आहे. ज्या विद्यार्थ्याचं गोळा जात नसेल, ज्या विद्यार्थ्याचं 100 पडत नसेल, ज्या विद्यार्थ्याचं 1600 परफेक्ट होत नसेल, माझा कमेंट बॉक्समध्ये किंवा माझा इथं कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर असेल, त्या नंबरवरती काय करायचं तुम्हाला कॉल करून मी जे काय तुम्हाला ग्राउंडच्या टिप्स असतील, तुम्हाला ज्या काय गोळ्याच्या टिप्स असतील, मी तुम्हाला 100% मित्रांनो तुम्हाला 100% जे काय तुमचं ध्येय, तुमच्या जे काय वडिलांनी तुम्हाला स्वप्न बघितलं आहे ती स्वप्न साकार करण्यासाठी मी जेवढं जीवतोड तुम्हाला जेवढं काय मदत करता येईल मी तेवढं 100% मित्रांनो तुमच्या संगे आहे. कोणीही घाबरून जायचं नाही, कोणीही खचून जायचं नाही. आलं लक्षात? जर कोणाचं ग्राउंड कमी लागला असेल, अरे मित्रांनो तुम्ही बघताय आज अमरावतीचं किती कमी कमी लागले, 28, 27, 28, 36, 41. अरे हे कमी, खूप कमी मिनिट लागणार आहे मित्रांनो. दुसरी गोष्ट, सर क्लासमधले पोरं आम्हाला असं सांगतो, सर मी गेलतो 350 मुलं आज गैरहजर होते. मित्रांनो ते गैरहजर नव्हते, कारण त्यांचे डबल फॉर्म होते, हे लक्षात घ्या. ते गैरहजर नव्हते, कारण की ह्या वेळेस तुम्हाला काय एका घटकासाठी एकच फॉर्म भरता येतो, ही तर गोष्ट तुम्हाला माहिती आहे, म्हणून ते गैरहजर नव्हते, तेवढेच विद्यार्थी तिथं आलेले आहेत. आलं लक्षात? दुसरी गोष्ट, घाबरून आवश्यक जायची नाही. मी तुम्हाला जेवढं काही सांगितलं आहे, आलं लक्षात, जेवढा कसा कसा अभ्यास करायचा आहे ही गोष्ट नीट व्यवस्थित करायची, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पेपरमध्ये 80, 90, 95 जे काही तुम्हाला स्कोअर वाढवता येईल तेवढा तुम्हाला तीच गोष्ट करायची. आलं लक्षात? त्याच्या बाहेरची काही करायची नाही. ओके, धन्यवाद.